भाजप आमदार नितेश राणे यांनी अहिल्यानगरमध्ये आयोजित सभेत मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यामुळे श्री बाळासाहेब भांबळे यांनी सहकाऱ्यांसोबत तहसीलदार तहसील कार्यालय जिंतूर येथे दिनांक सहा सप्टेंबर शुक्रवार रोजी निवेदन देण्यात आले. भाजप सरकार येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दोन समाजात तेढ निर्माण करून जातीय दंगली घडवण्याचा प्रयत्न करत आहे. भाजपा पक्षाची मुस्लिमांबद्दल नेहमीच अपमानकारक वागणूक राहिली असून यावेळी नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल नेहमीच गरळ ओकत असून नितेश राणे यांची आमदारकी रद्द करून त्यांच्याविरुद्ध दोन समाजाबद्दल तेढ निर्माण करून जातीय दंगली घडवण्याबाबतच्या विविध कलमा लावून गुन्हा दाखल करण्यात यावा याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी समवेत मनीषाताई केंद्रे, आशाताई खिल्लारे, पृथ्वी भांबळे, मनोहर डोईफोडे, सोहेल सर, मनोहर सातपुते, माजी उपाध्यक्ष सलीमभाई, शौकत लाला, साहेब सिद्दीकी, मेहराज सर यांच्यासह अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ता इत्यादींसह अनेक जण उपस्थित होते.
राज्यामध्ये एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून विविध व्यक्तींकडून जे वक्तव्य होत आहेत, सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याकडून अशा नीच व्यक्तींचा धिक्कार करतो. खरं तर राज्यामध्ये अशा अनेक परिस्थिती निर्माण झाल्या होत्या ज्यांच्याकडून जनतेचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी ही नितेश राणेसारखी पिलावळ आज आपल्या राज्यामध्ये काहीतरी उपटसुंब विधान या ठिकाणी देत आहेत. खरं तर पाहिलं तर आपण अल्पवयीन ज्या मुली आहेत त्यांचे जे बलात्काराची संख्या आपल्या राज्यामध्ये अफाट झाली होती, त्याबद्दल सर्व राज्यामध्ये चिंता व्यक्त होत होती. त्याचबरोबर राज्याची जी राज्याचा जो गृह खाता आहे याच्यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण होत होता आणि काही दिवसांपूर्वी या नितेश राणेच्या जवळच असलेला, याच्या मतदारसंघाजवळ असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो एक पुतळा होता तो या ठिकाणी यांच्या व्यवस्थित बांधकाम न केल्यामुळे पडला आणि त्यामुळे सर्व महाराष्ट्रीयांच्या मराठी माणसाचे मन दुखावली गेली, सर्व धर्मियांच्या. या गोष्टीकडून सर्व जनतेचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी नितेश राणेसारखे व्यक्ती आज काहीतरी विधानं देत आहेत. हा नितेश राणे मुस्लिम समाजाला म्हणत आहे की आम्ही एका एकाच्या घरामध्ये घुसून मारू. नितेश राणे, तुला माझा चॅलेंज आहे. माझा मुलगा चार वर्षाचा आहे, तो चार वर्षाचा माझा मुलगा सुद्धा तुला ऐकत नाही आणि तू मुस्लिम समाजाला घरामध्ये घुसून मारण्याची आणि स्वतः गब्बर असण्याची जी विधान करत आहे ती तू थांबवली पाहिजे. आणि भाजपने अशा लोकांना जे आहे ते आपल्या पक्षांमधून निष्कासित केलं पाहिजे आणि त्याची आमदारकी रद्द झाली पाहिजे, अशी मागणी आम्ही आज या निवेदनाच्या मार्फत मान्य तहसीलदारांच्या मार्फत आज या राष्ट्राच्या जे आपले म मुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रपती आहेत या सर्वांना आम्ही आज या ठिकाणी ही मागणी करत आहोत.
अभी कुछ दिन पहले भाजपा के आमदार नितेश राणे और उसी के साथ एक महाराज ने समाज में तेड़ निर्माण करने के लिए और ख़ास अल्पसंख्यक समाज को टारगेट बनाकर कुछ अपशब्द कहे। मेरा ये कहना है कि ऐसे लोग समाज के अंदर जाति भेद निर्माण करके और ये महाराष्ट्र में तमाम जात पात के लोग सब एकजुट एक साथ मिलजुल कर यहाँ पर रहते हैं और ऐसे कुछ लोग यहाँ पर हिंदू मुस्लिम में दंगा कराने की एक बहुत बड़ी साजिश के तहत ये लोग काम कर रहे हैं। मेरी महाराष्ट्र प्रशासन से गुजारिश है कि ऐसे लोगों पर कड़क कार्रवाई की जाए जो समाज में इस तरह की गलत चीज़ें फैला रहे हैं। और मैं तमाम ही जो है महाराष्ट्र के तमाम लोगों की जानिब से इस बात का निषेध करता हूँ और शुक्रिया अदा करता हूँ हमारे जिंतूर के माजी आमदार विजयराव भांबळे साहब का कि जिन्होंने आज इस मौके पर आकर यहाँ पर हमारे तमाम को जो है यहाँ लाकर एक निवेदन की सूरत में ये बताया कि ज़िले में विजयराव जी भांबळे साहब तमाम जाति धर्म के लोगों को साथ में लेकर चलने का काम यहाँ पर हो रहा है। मैं चाहता हूँ इसी तरह से ये काम पूरे महाराष्ट्र में चले और नितेश राणे के ख़िलाफ़ सख्त से सख्त जो है कार्रवाई की जाए। जिस तरह से कि परली में, नांदेड़ में इसके ख़िलाफ़ जो है गुने दाखिल हुए हैं, हम चाहते हैं कि जिंतूर में भी उस पर जो है गुना दाखिल किया जाए और इंशाअल्लाह उसके लिए जो है कोशिश भी जो है की जाएगी और ऐसे लोगों को बताया जाएगा कि हमारा दस्तूर ऐसे लोगों के ख़िलाफ़ किस तरह से एक्शन लेता है। इसके बाद कोई भी इस तरह की हरकत ना करे और किसी भी ज़ात, मज़हब, धर्म के लोगों को ठेस ना पहुंचाए, इतनी मेरी जो है गुजारिश है।
आपण दोन तीन दिवस झाले बघतोय, सगळीकडे एकच चर्चा चालू आहे. नितेश राणेनं जे माझ्या मुस्लिम बांधवाबद्दल अपशब्द वापरला, अपशब्द वापरण्याचा त्यांना अधिकार कुणी दिला? कायदा हातात घ्यायचा अधिकार कुणी दिला? आज आपण बघत आहोत हिंदू मुस्लिम दंगल घडव घडवायची ही त्यांची चाल आहे. आत्तापर्यंत त्यांनी हेच केलंय, हिंदू मुस्लिममध्ये वाद लावून द्यायचे. आपले वाद चालू झाले की त्यांनी त्यांची पोळी वेगळ्या प्रकारे भाजून घ्यायची. पण आता आपण सुज्ञ झालो आहोत, आपण यांच्या अपशब्दाला बळी पडणार नाहीत आणि आपापसातले वाद आपण अजिबात करणार नाहीत. उलट आपण सगळे भाईचाऱ्यानं सोबत राहून नितेश निलेश राणे याच्यावर जास्तीत नितेश राणे याच्यावर जास्तीत जास्त कडक कार्यवाही झाली पाहिजे आणि यांच्यावर कडक गुन्हा देखील झाला पाहिजे. आपण आम्ही सगळे राष्ट्रवादीचे इथं एकत्र येऊन त्यांचा जाहीर निषेध करतो. आपण बघतोय मागच्या लोकसभेला त्यांना माहिती आहे लोकसभेला आम्ही का बाजूला पडलोय, हाच त्यांची सूडबुद्धी आहे. ह्या सूडबुद्धीतून त्यांना काहीतरी वेगळं उभं करायचं आणि त्यांनी जे जातीपातीचं राजकारण केलं, लोकसभेला पण त्यांची हीच चाल होती, जातीपातीचं राजकारण. आता पण आपण बघतोय ओबीसी मराठा राजकारण लागू लावू पाहतायत, हिंदू मुस्लिम लावू पाहतायत, पण यांच्या कुठल्याही थिनगीला आपण बळी पडणार नाही आणि यांच्या थिनगीचा स्फोट आपण होऊ देणार नाहीत. यांना आपल्याला सगळ्यांना दाखवून द्यायचंय की हिंदू मुस्लिम आम्ही एक कानं राहू शकतो.
आमचं संविधानात आम्हाला सांगितलेलं आहे हिंदू मुस्लिम भाई भाई, तर आम्ही सगळेजण संविधानाचा अभिमान बाळगून आम्ही सगळे एकत्र राहू. पण एकत्र राहत असताना आम्ही सगळ्यांची एक वज्रमूठ बनवू आणि ही वज्रमूठ अशी त्यांना बसू की त्यांना पळता भुई थोडी झाली पाहिजे. आणि जसं बळीराजाला वामन रूप घेऊन देवानं बळीराजाच्या डोक्यावर पाय देऊन त्याला पाताळात नेलं होतं, सेम तीच कंडिशन आपण सगळ्यांनी करून यांना पाताळात सुद्धा जागा नाही भेटली पाहिजे ही स्थिती दाखवून द्यायची.
भाजपचे आमदार निलेश राणे यांनी नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल जे अपशब्द वापरले त्याबद्दल आम्ही सर्वजण सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. आपण बघितलं असेल की जा जास्त करून बी जे पीचे आमदार वारंवार प्रत्येक समाजाला हे टार्गेट करत आहेत. मुस विशेष करून मुस्लिम समाजाला ज्याने जास्त टार्गेट करण्याचं काम हे बी जे पी आमदाराचं चालू आहे. याच्या मागे उद्देश असाच आहे की काहीतरी दंगली घडून आणणे, हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करणं. पण हिंदू मुस्लिम समाज हे मित्रत्वानं भाईचाऱ्यानं आपल्या महाराष्ट्रामध्ये सुख सुखानं नांदत आहेत, पण हे त्यांना देखवत नाही. त्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी मुद्दामून असं काहीतरी कटकारस्थान करून दोन समाजामध्ये दुही निर्माण करायचं आणि वातावरण हे दूषित करायचं. पण मी मुस्लिम समाजाला आणि हिंदू समाजाला आवाहन करतो की आपण जसे सुरुवातीपासून व्यावहारिकमध्ये किंवा कोणत्या प प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाईचारा म्हणून राहतो, असंच इथून पुढे आपण राहायचं. आणि इथून पुढे शासनाला आम्ही आज निवेदन दिलं, याबद्दल एवढंच सांगणं की निलेश राणे नितेश राणेवर कडक कारवाई झाली पाहिजे. अगर त्यांच्यावर कारवाई किंवा त्यांच्यावर एफ आर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही अटक झाली पाहिजे, नाही तर आम्ही सर्वजण राष्ट्रवादी कार्यकर्ते रस्त्यावर उतरू.